दादा पाटील महाविद्यालयाचे उपक्रमशील आणि कार्यकुशल प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर साहेबांना विनंती आहे की आपण आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी तसेच इतर मान्यवरांचे शब्दसुमनांनी स्वागत करावे, तसेच महाविद्यालयाच्या मागील साठ वर्षांच्या यशस्वी वाटचालीचा आढावा घ्यावा.
रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागातील कर्जत संकुलात आज संस्थेचे संस्थापक पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदतीसावी जयंती, उत्तर विभागातील पहिली शाखा महात्मा गांधी विद्यालय या विद्यालयाच्या अमृत महोत्सवी वर्षाचा प्रारंभ, दादा पाटील महाविद्यालयाच्या हिरक महोत्सवाचा सांगता समारंभ आणि विद्यार्थिनी वसतिगृहाच्या विस्तारित इमारतीचा उद्घाटन समारंभ आज आपणा सर्वांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होत आहे. आणि एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली कर्मवीर भाऊराव पाटलांच्या विचारानं प्रभावित झालेला एक ध्येयवेडा दलित मित्र दादा पाटील यांनी या मातीत या भूमीत रयतेचं पहिलं बीज रुजवलं आणि पाहता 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 धुळे, नाशिक, अहमदनगर आणि बीड जिल्ह्यामध्ये पसरलेल्या उत्तर विभागाच्या दोनशे पस्तीसहून अधिक शाखांची मूळ शाखा म्हणून तिचा आज या ठिकाणी आपण पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असल्याबद्दल महात्मा गांधी विद्यालयाचा अमृत महोत्सव सर्व मान्यवरांच्या समवेत आणि या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते त्याचा प्रारंभ करीत आहोत. त्याचबरोबरीनं या ध्येयवेड्या दलित मित्रानं उच्च शिक्षणाची भूक भागावी म्हणून दलितांच्या, गोरगरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या, शेतकऱ्यांच्या मुलांना उच्च शिक्षण मिळावं म्हणून याच ठिकाणी एकोणीसशे चौसष्ट साली उच्च महाविद्यालयाची स्थापना केली आणि त्याचा हिरक महोत्सव आपण गेली वर्षभर अनेक विविध भरगच्च उपक्रमांनी या ठिकाणी साजरा केला. त्याचा सांगता समारंभ या मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी होतो आहे. आणि विद्यार्थिनींची निकट गरज आणि मागणी लक्षात घेऊन जे तीन कोटीहून अधिक रकमेचं या ठिकाणी वसतिगृह विद्यार्थिनींचं विस्तारित इमारत उभी राहिली आहे, तिचंही उद्घाटन या मान्यवरांच्या हस्ते नुकतंच या ठिकाणी आपण दूरदृश्य प्रणालीच्या साह्यानं केलेलं आहे. मित्र हो, मी या ठिकाणी फक्त थोडक्यातच हिरक महोत्सव जो आपण या ठिकाणी साजरा केला, गेली वर्षभर या ठिकाणी शेकडो उपक्रम आणि कार्यक्रम आम्ही घेतले की जे अनेक विविध प्रकारचे आदर्श निर्माण करणारे कार्यक्रम आणि एक नवी दिशा देणारे या समाजाला, इथल्या पिढीला देणारे कार्यक्रम या ठिकाणी घेतले गेले. आणि त्याचा आढावा घेत असताना मला या ठिकाणी सांगायला निश्चितपणानं आवडेल साहेब की महिला सबलीकरण हे या महाविद्यालयाचं ब्रीद आहे, बेस्ट प्रॅक्टिस आहे. आणि आम्ही गेली तीन साडेतीन वर्ष अनेक विविध प्रकारचे उपक्रम घेतो आहोत. त्यामध्ये यावर्षी आम्ही वीरमाता वीरपत्नी सन्मान सोहळा असेल, गंगा भागीरथी सन्मान सोहळा असेल, स्वस्थ कन्या उज्ज्वल भारत सारखी क योजना असेल किंवा निर्भय कन्या अभियान असेल, या ठिकाणी सुरू झालेलं भारतातलं पहिलं अखिल भारतीय स्त्री शिक्षिका साहित्य संमेलन असेल आणि सन्माननीय दादांच्या माध्यमातून आम्हाला तेजस्विनी बस जी मिळाली आहे त्या माध्यमातून कोपर्डी, नांदगाव, शिंदे आणि कर्जत या दुर्मिळ पट्ट्यातील जिथं कुठलीही एस टी जात नाही अशा रस्त्यावरील एकशे पंधराहून अधिक मुलींना यावर्षी आम्ही शिक्षणाच्या प्रवाहात आणू शकलो. तो तेजस्विनी बस आणि तेजस्विनी महोत्सव असेल. अशा विविध प्रकारच्या उपक्रमांनी हे महाविद्यालय गेली वर्षभर गजबजलं. आमचा दुसरा प्रोजेक्ट म्हणजे या ठिकाणचं एन्व्हायरमेंट, या ठिकाणी स्वच्छ, सुंदर आणि स्वस्त असा पर्यावरणमय असा परिसर ही आमची दुसरी प्रॅक्टिस आहे. आणि त्या अंतर्गत महाविद्यालयानं बोलकी झाडेसारखा उपक्रम असेल, ई टी पी प्लांट असेल आणि आदरणीय दादांच्या आणि एकूण सर्व सी डी सीच्या साह्यानं उभं राहिलेलं हे इथलं जे काही एकूण पर्यावरण असेल, सुंदर, नेटकं आणि हरित असं हे उभं राहू शकलं. त्यातला बोलकी झाडे हा प्रोजेक्ट अत्यंत नोंदणीय असा ठरला. आणि तिसरा महत्त्वाचा भाग म्हणजे या निमित्तानं महाविद्यालयामध्ये भारतातला पहिला प्रयोग विद्यार्थी शिक्षक कीर्तन महोत्सव पाच दिवसाचा होऊ शकला. त्याचबरोबरीनं या ठिकाणी राष्ट्रीय बंधुता साहित्य संमेलन होऊ शकलं. कर्मवीर व्याख्यानमाला ही एक नवी दिशा देणारी व्याख्यानमाला सुरू होऊ शकली. कर्मवीर जीवन दर्शन प्रदर्शनाचा हजारो विद्यार्थ्यांनी लाभ या निमित्तानं घेतला. कमवा आणि शिका सारख्या योजनेचं अल्पोपहारगृह नव्यानं उभं राहू शकलं. आणि आज विद्यार्थिनी वसतिगृहाच्या विस्तारित इमारतीचं उद्घाटन आणि गेल्या साठ वर्षांच्या इतिहासाची ओळख करून देणारा हिरकणी नावाचा जो काही इतिहास आहे तो स्मरणिकेच्या रूपानं आपणा सर्वांसमोर येतो आहे आणि या हिरक महोत्सवाचा समारोप होतो आहे. साहेब, मला या निमित्तानं सांगायला निश्चितपणानं आवडेल की आहे साठ वर्षाची परिणती काय असेल तर या वर्षानं आम्हाला खूप अनमोल देणग्या दिल्या. त्यातली एक महत्त्वाची देणगी म्हणजे या महाविद्यालयाला या हिरक महोत्सवामध्ये नॅक मानांकनामध्ये भारतामध्ये सहावा, महाराष्ट्रामध्ये तिसरा, सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये पहिला क्रमांक मिळवून देणारी ए डबल प्लस श्रेणी Three point seven one C G P एसाठी जी मिळू शकली ती आपणा सर्वांच्या आशीर्वादानं, प्रेरणेनं, मार्गदर्शनानं इथल्या आजी माजी विद्यार्थी, सी डी सी, समाज, पालक आणि एकूणच सगळ्या रयतप्रेमी हितचिंतकाच्याच कृपाशीर्वादामुळं हे साध्य होऊ शकलं. या हिरक महोत्सवाची एक मानाचा शिरपेचा शिरपेचा तुरा होणारी घटना होती.
पण आज ज्या वास्तूचं आपण उद्घाटन केलंय, ज्या मुलींना आमच्या तीनशेच्या पुढं वसतिगृहाच्या जागा मिळालेल्या आहेत, त्या वसतिगृहासाठी यू जी सीनं एक कोटी रुपये दिले होते. आपले सर्वांचे मार्गदर्शक आणि या संस्थेचे थोर देणगीदार माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेबांनी पन्नास लाख रुपये दिले होते आणि कॉलेजच्या माध्यमातून आपण या ठिकाणी दीड कोटी रुपये खर्च करून जवळजवळ तीन कोटी रुपयाची इमारत आज या ठिकाणी तिचं उद्घाटन करतोय. साहेब, हे उद्घाटन करत असताना आपण मागच्या वर्षी ज्या ऑडिटोरियमचं उद्घाटन केलेलं आहे, मी आम्ही अभिमानाने सांगतो की महाराष्ट्रातल्या कुठल्याही महाविद्यालयाला दळवी साहेब दादा पाटील महाविद्यालयाच्या शारदाबाई सभागृहासारखं सभागृह नाही, हे छातीठोकपणे आम्ही या ठिकाणी सांगतो. याचा आम्हाला अभिमान आहे. या ऑडिटोरियमचा वापर आमचे विद्यार्थी या ठिकाणी त्यांच्या कलागुणांना विकास करण्यासाठी वापरतायत. साहेब, एक गोष्ट प्राचार्यांच्या बोलण्यातून राहून गेली म्हणून मी त्याचा उल्लेख करतो. या महाविद्यालयाची कुस्तीपटू सोनाली मंडलिक हिने नॅशनलला दोन गोल्ड मेडल मिळवलेत आणि तिसऱ्या गोल्ड मेडलच्या रांगेमध्ये ते मिळाल्यानंतर तिला डेप्युटी एस पीची डी वाय एस पीची पोस्ट ऑटोमॅटिक मिळते. तीन गोल्ड मेडल नॅशनल मिळाल्यानंतर ती क्लास वन अधिकारी होणार आहे. या महाविद्यालयाचा तो अभिमान आहे, या संकुलाचा तो अभिमान आहे. आणि म्हणून अशा एका चांगल्या संकुलामध्ये साहेब आपण आलात. बाकीच्या सर्वच क्षेत्रामध्ये आपला आधार आणि आपला आशीर्वाद आम्हाला सदैव असतो, परंतु खास करून रयत शिक्षण संस्थेवरती आपलं असणारं प्रेम, विद्यार्थ्यांच्या आणि त्यांच्या कलागुणांवरती असलेलं प्रेम हे वारंवार जाणवतं. आणि म्हणून या संकुलामध्ये Rayat Shikshan संस्थेच्या या परिसरामध्ये आपलं स्वागत करताना, आपल्याला आढावा देताना, अहवाल देताना माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला निश्चितपणाने अभिमान वाटतो.
यानंतर काही मान्यवरांची मनोगते संपन्न होतील. सर्वप्रथम रयत शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडीचे तसेच दादा पाटील महाविद्यालय विकास समितीचे सदस्य माननीय आमदार रोहितदादा पवार यांना विनंती आहे आपण या कार्यक्रमाचं मनोगत व्यक्त करावं. माननीय आमदार रोहितदादा पवार.
आज आपल्या सर्वांच्या लाडक्या अशा संस्थेमध्ये आपल्या सर्वांचे लाडके असे नेते आणि या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय पवार साहेब या ठिकाणी आलेले आहेत. पवार साहेबांसारखं व्यक्तिमत्व इथं आलेलं आहे. मी तुमच्या सर्वांच्या वतीने साहेबांना विनंती करतो की मुलींसाठी वसतिगृह हे चांगल्या पद्धतीचं इथं झालंय, पण तसंच मुलांसाठी सुद्धा एक चांगलं वसतिगृह आपल्या दादा पाटील महाविद्यालयामध्ये व्हावं, एम जीमध्ये व्हावं अशी विनंती इथं मी करतो. एम सी एस आणि एम सी ए हे दोन विभाग आम्हाला इथं सुरू करायचे आहेत, त्यासाठी सुद्धा आपलं आपलं पाठबळ आमच्याबरोबर असावं. रिसर्च सेंटर असे दोन तिथं सुरू करायचे आहेत, त्याच्याचबरोबर अनेक काही म्हणजे ज्याच्या लॅब असतील अशा विविध गोष्टी आम्हाला सुरू करायच्या आहेत. त्यामुळे साहेब आपण आम्हाला यासाठी पाठबळ द्यावं. आपण नक्की नेहमी नेहमी पाठबळ जसं देत आला आहात असंच पाठबळ यंदासुद्धा तुम्ही इथं द्याल असा विश्वास या सर्व आमच्या या भागाचं भवितव्य म्हणजे आमच्या सगळ्यांचे लाल बंधू आणि भगिनींच्या वतीने मी आपल्या सर्वां साहेब तुम्हाला इथं करतो. त्याच्याचबरोबर साहेब राशीन महाविद्यालयामध्ये आपण तिथं जी तेवीस एकर जमीन आहे तिथं तुमच्या परवानगीने आणि बोर्डच्या परवानगीने एका सेवाभावी संस्थेला आपण विनंती केली आणि या भागातलं आणि या जिल्ह्यातलं सर्वात चांगलं असं क्रिकेटचं स्टेडियम हे राशीनमध्ये आपण तिथं दा राशीनच्या विद्यालयाच्या इथं बांधणार आहोत. त्याच्याचबरोबर मिरजगावला ज्या पद्धतीने आपण जिल्हा परिषदची शाळा बांधली असाच एका दानशूर व्यक्तीच्या मदतीने आणि तुम्ही सांगितल्यामुळे तिथं एक सुंदर अशी राशीनला आपण शाळा आणि कॉलेज तिथं बांधत आहोत. आणि ते जे स्टेडियम आहे आणि फक्त क्रिकेटचं स्टेडियम आहे असं समजू नका, इथं आता कबड्डीचे खेळाडू आले, कुस्तीचे खेळाडू आले, उत्कृष्ट असं इंदोर स्टेडियमसुद्धा तिथं आपण राशीनला बांधणार आहोत. त्याचा फायदा हा आपल्या सगळ्यांना नक्कीच होईल. तीन तारखेला म्हणजे नवरात्रीच्या सुरुवातीला आई जगदंबाचं दर्शन घेऊन तिथं आपण त्याचं भूमिपूजन तिथं करणार आहोत. आणि त्या भूमिपूजनाला कोण येणार असेल तर या देशाचं क्रिकेटचं प्रतिनिधित्व करणारे रोहित शर्मा तिथं तीन तारखेला येणार आहेत.
पवारसाहेब, इथं जिथं आपण बसलेलो आहोत याच ठिकाणी नॅशनल लेवलचं युनिव्हर्सिटीची स्पर्धा मुलींची कुस्तीची झाली होती. महाराष्ट्रातून मुलं मुली इथं आलेच, पण उत्तर प्रदेश, बिहार, दिल्ली त्या भागातल्या विद्यार्थ्यांचं आणि तिथं असणाऱ्या शिक्षकांचं आणि त्यांचं कोचचं म्हणणं होतं की अजिबात नाही, महाराष्ट्राला ती स्पर्धा द्यायची नाही. आणि जर महाराष्ट्राला तुम्ही ती युनिव्हर्सिटी नॅशनल लेवलच्या युनिव्हर्सिटीची स्पर्धा द्यायची असेल, एखाद्या मोठ्या शहरामध्ये ती तुम्ही द्या. कर्जत हे नाव आम्ही कधीच ऐकलं नाही असे उत्तर प्रदेशचे तिथं मोठे मोठे जे सर्व नेते आहेत असं ते तिथं बोलत होते. पण आपलं सरकार तिथं होतं, युनिव्हर्सिटीला, पुणे युनिव्हर्सिटीला आपल्याला पाठिंबा दिला, पाठबळ दिला. भुजबळ सीता भुजबळ सर इथं आहेत, नगरकर इथं आहेत. तर ह्या सगळ्यांनी पाठपुरावा केल्यानंतर आपल्या कर्जत तालुक्याला नॅशनल लेवलची स्पर्धा घेण्याची परवानगी मिळाली. आणि उत्तर प्रदेशचे जे कोच जे आपल्या महाराष्ट्राला कुठंतरी एक वेगळ्या लेवलला बघत होते आणि आपल्या कर्जतला आम्ही ओळखतच नाही असं त्यांनी दिलेलं वक्तव्य जेव्हा इथं आले, इथं आलेलं नियोजन त्यांनी बघितलं, त्यांनी सांगितलं आजपर्यंत युनिव्हर्सिटीच्या ज्या ज्या स्पर्धा झाल्या त्या सगळ्यात चांगली स्पर्धा जर कुठं झाली असेल तर ती आपल्या कर्जत भूमीमध्ये झाली. ही कर्जत जामखेडची ताकद आहे आणि या ताकदीला पाठबळ देण्यासाठी मी असेल आणि इथं अनेक दानशूर लोक आहेत, सदस्य आहेत, ते पाठबळ देत असतात, शिक्षक पाठ पाठपुरावा करत असतात, पाठबळ देत असतात. त्यामुळे अशा अनेक स्पर्धा आम्ही इथं येत्या काळामध्ये तिथं घेणार आहोत आणि त्यासाठी आपलंसुद्धा पाठिंबा आणि मदत तिथं लागेल. जाता जाता साहेब, तुम्ही लहानपणीपासून माझ्यासारख्या कार्य कार्यकर्त्याला जी शिकवण दिली आहे की काम करत असताना कुठलाही भेदभाव न करता समाजाच्या हितासाठी काम केलं पाहिजे. तसंच कर्मवीर अण्णा असतील, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार असेल, संतांचा विचार असेल, यांनी सुद्धा आपल्या आम्हाला हेच सांगितलं आहे की समाजासाठी काम करत असताना कुठल्याही प्रकारचा भेदभाव हा केला गेला नाही पाहिजे. त्या अनुषंगानेच कर्जत आणि जामखेडमध्ये जे विद्यार्थी तीन किलोमीटरपेक्षा लांबून जे येतात आणि तीन किलोमीटर एका बाजूली चालत येत होते आणि ये जा करण्यामध्ये त्यांचा जो वेळ तिथं जात होता, त्याच्यामध्ये ताकद जी जात होते, त्याच्यामुळे त्यांचा अभ्यासामध्ये लक्ष तिथं लागत नव्हतं. म्हणून आपण आत्तापर्यंत अशा मुलामुलींना पंधरा हजार सायकली तिथं दिलेल्या आहेत. त्याचा फायदा नक्कीच इथं असणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आणि या व्यासपीठावरनं मी एक घोषणा अशी करत आहे की आता तीन किलोमीटरची अट जी आपण घातली होती ती आता दोन किलोमीटरमध्ये आपण आणत आहोत आणि दोन किलोमीटर आणि तीन किलोमीटरमध्ये जी मुलं आणि मुली त्या सायकलपासून वंचित राहिलेले आहेत त्या सर्व मुला मुलींना पुढच्या काही महिन्यांमध्ये सायकल ही देण्याची जबाबदारी मी घेत आहे. एवढंच या ठिकाणी आपल्यास घोषित करतो.
यानंतर रयत शिक्षण संस्थेच्या जनरल बॉडीचे सदस्य, अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार निलेशजी लंके साहेब.
खासदार निलेशजी लंके साहेब.
की या, या ठिकाणी खऱ्या अर्थाने ही संस्था उभी करण्यामागे ज्या ज्या अनेक मान्यवरांचा हातभार लागला त्यांना मी धन्यवाद देतो आणि आमच्या शिक्षकांना सुद्धा धन्यवाद देतो की इतक्या चांगल्या पद्धतीचं ज्ञानदानाचं तुम्ही काम या ठिकाणी करत आहे. म्हणजे आमचा दादा पाटील विद्यालयातला विद्यार्थी सर्व गुण संपन्न असा विद्यार्थी. आमचे विद्यार्थी दिल्ली या ठिकाणी एन सी सीच्या R D C R D परेडला पण परेडला पण जातात. आमच्या खेळात पण आमच्या कुस्तीमध्ये नॅशनल लेवलला पारितोषिक मिळणारे आमचे विद्यार्थी, शिक्षणामध्ये सुद्धा सर्वात चांगले मार्क मिळणारे विद्यार्थी पण आमच्या दादा पाटील विद्यालयामध्ये आहे. आणि मी तर बऱ्याच वेळा सांगतो, रयत शिक्षण संस्थेचा विद्यार्थी हा सर्व गुण संपन्न असतो. मी सुद्धा इथं तुमच्यासमोर खासदार म्हणून उभा आहे, फक्त रयतचा विद्यार्थी असल्यामुळेच खासदार म्हणून उभा आहे. कारण रयतमध्ये सगळ्या प्रकारचं शिक्षण देण्याचं काम रयत शिक्षण संस्थेमध्ये केलं जातं. आणि तुम्ही आम्ही सगळे भाग्यवान आहेत. लोक वेगवेगळ्या कॉलेजमध्ये शिक्षण घेतात, पण त्या ठिकाणी तुमची आर्थिक परिस्थिती पाहिली जाते. पण आमच्या रयत शिक्षण संस्थेमध्ये आदरणीय अण्णांनी जी संस्था उभी केली त्या रयत शिक्षण संस्थेमध्ये प्रत्येक मुलाला शिक्षण देण्याचं काम केलं जातं. आणि रयतचा विद्यार्थी हा राज्यात नव्हे देशात वेगवेगळ्या पदावर आज आपल्याला पाहायला मिळतो. त्यात आपला तुम्हा आम्हाला सर्वांना अभिमान आहे. अण्णांनंतर खऱ्या अर्थाने आज आपल्या सर्वसामान्य बहुजन मुलांच्या शिक्षणाची काळजी घेण्याचं काम कोण करत असेल तर आपले आदरणीय पवारसाहेब या ठिकाणी काळजी घेत आहे. त्यामुळे आज पवारसाहेबांच्या उपस्थितीमध्ये हा गोड असा कार्यक्रम पार पडत आहे. मी साहेबांना खऱ्या अर्थाने साहेब तुमच्यामुळं, तुमच्या नेतृत्वामुळं अनेक विद्यार्थी या ठिकाणी घडलेले आहे, तुम्हालाही धन्यवाद देतो. आणि आमच्या हा अतिशय चांगला गोड असा कार्यक्रम पार पडला. आमच्या सगळ्या शिक्षक मंडळींना सर्वांना आणि आमच्या विद्यार्थ्यांनाही धन्यवाद देतो आणि शुभेच्छा देतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
यानंतर रयत शिक्षण संस्थेचे कार्यकुशल व प्रशासनावर ज्यांची उत्तम पकड आहे असे कर्तबगार रयत शिक्षण संस्थेचे चेअरमन माननीय चंद्रकांत दळवी साहेबांना विनंती आहे आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. जोरदार टाळ्यांचा गजर.
सगळ्यात महत्त्वाचा जो आजचा उपक्रम आहे की महात्मा गांधी विद्यालयाला अमृत महोत्सवाला शुभारंभ होतो आहे. स्वर्गीय दादा पाटील यांनी या विभागामध्ये विज्ञानाची गंगा या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून आणखी कर्मवीर अण्णांच्या माध्यमातून इथे आणली आणि ह्या दुष्काळी भागाचा चेहरामोहरा बदलण्याचं काम, हा भाग समृद्धीकडे घेऊन जाण्याचं काम या महात्मा गांधी विद्यालयानं आणि त्याच्यानंतर दादा पाटील महाविद्यालयानं सुरू केलं. फक्त दोन तीनच गोष्टीचा या ठिकाणी उल्लेख करणार आहे की रयत शिक्षण संस्था काही नवीन भूमिका घेऊन विद्यार्थ्यांच्यासाठी, विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये आपल्या सगळ्याला कल्पना आहे की अप्रतिम अशा प्रकारचं भौतिक सुविधा, भौतिक इन्फ्रास्ट्रक्चर या दादा पाटील शेळके महाविद्यालयामध्ये आणखी महात्मा गांधी विद्यालयामध्ये निर्माण करण्यात आलेलं आहे. आता शिक्षणाचा दर्जा आणखी उंचावायचा असेल तर आम्हाला डिजिटल एज्युकेशनमध्ये, ई लर्निंगमध्ये अशा पद्धतीनं पुढं जाण्याची गरज आहे. आदरणीय आमचे अध्यक्ष सतत बोलतायत की डेटा सायन्स आणखी आर्टिफिशियल इंटेलिजन्सपर्यंत आम्हाला पुढं घेऊन जाण्याची आवश्यकता आहे. पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट होती की संगणकाच्या बद्दल कुणी विचारही करत नव्हतं, तेव्हा आदरणीय साहेबांनी आमच्या सर्व शाखामध्ये संगणकीय शिक्षण सुरू झालं पाहिजे ही भूमिका दिली आणि आज रयत शिक्षण संस्थेमधल्या साडेचार लाख विद्यार्थ्यांना संगणकीय शिक्षण उपलब्ध झालेलं आहे. याच पद्धतीची पुढची भूमिका साहेबांची अशी आहे की आता ऑनलाईन एज्युकेशन, डिजिटल एज्युकेशन, बायजूसचं आपल्याला सगळं सॉफ्टवेअर माहिती आहे की कशा पद्धतीनं आता घर बसल्या विद्यार्थ्यांना शिकता येतं, तर आमच्या शाळेमध्ये सुद्धा आता इंटरॅक्टिव्ह पॅनल बसून हा खडूफळा, व्हाईट बोर्ड, ब्लॅक बोर्ड आता हे आता कालबाह्य झालेले आहेत, ते कालबाह्य व्हायला पाहिजेत आणि प्रत्येक वर्गामध्ये इंटरॅक्टिव्ह पॅनल बसलं पाहिजे आणि सर्व प्रकारचं ई कंटेंट, ई लर्निंग आमच्या विद्यार्थ्यांना करता आलं पाहिजे. आमच्या विद्यार्थ्यांचं ग्रास्पिंग कॅपॅसिटी वाढेल, समज समज मोठ्या प्रमाणावर येईल आणि उत्तम अशा प्रकारचे शिक्षक घडतील. म्हणून इंटरॅक्टिव्ह पॅनल सर्वत्र रयत शिक्षण संस्थेमध्ये इंटरॅक्टिव्ह पॅनल याच वर्षामध्ये बसले पाहिजेत अशा प्रकारच्या डायरेक्शन्स माननीय शरद पवार अध्यक्ष रयत शिक्षण संस्था यांनी दिलेले आहेत. आपल्या सगळ्या म्हणजे कर्जत जामखेडमधल्या सगळ्या वर्ग खोल्यामध्ये जरी आम्हाला इंटरॅक्टिव्ह पॅनल द्यायचे असले तरी एक कोटी रुपयापेक्षा जास्त खर्च येणार नाही. मात्र शिक्षणाचा दर्जा कुठल्या कुठे जाईल ही भूमिका साहेबांची आहे आणि त्याप्रमाणे आपण सगळेजण काम करूया अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. नॅकमध्ये three point seventy one A plus plus grade आपल्या महाविद्यालयानं मिळवलेली आहे. मगाशी दोनच गोष्टीचा या ठिकाणी मी उल्लेख करेन. आपल्या इथली जी एन सी सीची जी बटालियन आहे ही रयत शिक्षण संस्थेमध्ये स्थापन झालेली पहिली बटालियन आहे आणि त्याच्यानंतर मग इतर शाखामध्ये एन सी सीच्या बटालियन सुरू झाल्या आणि आजही जेव्हा जेव्हा कर्मवीर जयंतीचा कार्यक्रम Satara मध्ये असतो त्या Satara मधल्या मिरवणुकीचं नेतृत्व कर्जतमधली एन सी सी बटालियन करत असते, हे आपल्या सगळ्यांना मी मनापासून सांगू इच्छितो. सांस्कृतिक असो, क्रीडा असो, सर्व क्षेत्रामध्ये सर्वोत्कृष्ट योगदान आपण या ठिकाणी देत आहात आणि म्हणजे ज्यांनी या क्षेत्रामध्ये सर्वोत्कृष्ट योगदान दिलं त्या सगळ्या विद्यार्थ्यांचा आपण या ठिकाणी सत्कार केला. मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो की अशीच सर्वोत्तम सेवा आमच्या विद्यालयातून आमच्या विद्यार्थ्यांसाठी मिळो आणि सर्वोच्च गुणवत्ता वाचलेलं हे महाविद्यालय या उत्तर विभागामधलं ठरो, शिक Rayat Shikshan संस्थेमधलं ठरो, अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आपणाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
युवकांनाही लाजवेल अशी प्रेरणादायी ऊर्जा घेऊन सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, कृषी, सांस्कृतिक आणि आर्थिक क्षेत्रामध्ये महाराष्ट्राचीच नव्हे तर संपूर्ण देशाची दिशा ठरवण्यात योगदान देणारे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब.
एका चांगल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपण या ठिकाणी एकत्र आहोत. हा तालुका महाराष्ट्राचा दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. दुष्काळाचं संकट आहे, पण या संकटावर मात करून कर्तृत्वान नवी पिढी तयार करण्याचं आव्हान या तालुक्यातल्या जनतेने स्वीकारलं आणि त्यांचं भाग्य हे आहे की कर्मवीर भाऊराव पाटील यांचे पाय या तालुक्याला, या गावाला लागले. दादा पाटलांच्या सारखा सहकारी त्यांना भेटला आणि हे शिक्षणाचं दालन या ठिकाणी उभं केलं. आज साठ सत्तर वर्ष होऊन गेली. संस्थेचं हे एकशे सदोतीसावे वर्ष आहे. गेल्या आठवड्यामध्ये संस्थेचे चेअरमन, संस्थेचे संघटक, संस्थेचे स सचिव आणि मी स्वतः कर्मवीरांनी पहिली जी शाळा सुरू केली ते काले नावाचं गाव कराडला, त्या ठिकाणी गेलो होतो आणि मला आनंद झाला की गेल्या अनेक वर्षामध्ये त्या लहानशा गावातून हजारो विद्यार्थी जीवनाच्या विविध क्षेत्रामध्ये यशस्वी झाले आणि तेच काम इथं होतं. कर्जतचा लौकिक आता बदलला. आता हे शैक्षणिक हब झालं, शिक्षणाचं केंद्र झालं आणि ते शिक्षणाचं केंद्र करण्याच्यासाठी Rayat Shikshan संस्थेचं योगदान हे मोठं आहे. कर्मवीरांनी ही संस्था उभी केली, पण कर्मवीरांचं वैशिष्ट्य एक होतं की समाजाचे व्यापक हिताचा विचार करणारे लोक नेमके हुडकून काढायचे, त्यांना प्रोत्साहित करायचं आणि त्यांच्या मदतीनं हे शिक्षणाचं दालन अधिक संपन्न कसं होईल याची काळजी ते घेत असत.
आणि असंच नगर जिल्ह्यामध्ये आल्याच्या नंतर दादा पाटील यांची त्यांची भेट झाली. दादा पाटील एक साधे व्यक्त, माझी त्यांची भेट झाली अनेकदा. आमचे एक सहकारी होते, त्यांचं नाव आबासाहेब निंबाळकर, काँग्रेस पक्षाचे ते जनरल सेक्रेटरी होते आणि त्यांच्याबरोबर त्या संघटनेतही काम करत होतो. आणि त्यामुळं आबासाहेब निंबाळकरांच्याकडून दादा पाटील आणि त्यांच्या सहकार्यांनी इथं जे काही शिक्षणाच्या क्षेत्रात काम केलं त्याची माहिती आम्हाला सातत्यानं मिळत असते. आणि कधी कधी आल्याच्या नंतर ते काम बघायची सुद्धा संधी ही माझ्यासारख्याला मिळाली. आज हे शैक्षणिक संकुल अतिशय देखणं संकुल झालेले आहे. इमारती चांगल्या आहेत, सुविधा चांगल्या आहेत, पण नुसत्या इमारती चांगल्या ठेवून चालत नाही. शिक्षणाचा दर्जा सुधारला पाहिजे, तिथं गुणवत्ता असली पाहिजे, आत्मविश्वास असलेली मुला मुलींची पिढी ही तयार केली पाहिजे. आणि याचं प्रत्येक काम आज या ठिकाणी होतं आहे. या एकंदर संस्थेच्या या शाखेचं आपण मूल्यमापन केलं तर आज कर्जतसारख्या ठिकाणी मुलं आणि मुली यांची संख्या जर बघितली कॉलेजची, तर आज जवळपास पस्तीसशेपेक्षा जास्त मुलं मुली इथे महाविद्यालयामध्ये शिकतात. आणि गमत ही आहे की मुलांची संख्या सिनियरला आठशे छप्पन आहे आणि मुलींची संख्या एक हजार सात आहे. मुलांच्यापेक्षा अधिक मुली आज या ठिकाणी शिकतात. शेवटी या कॉलेजचा रिझल्ट कसा आहे याची आकडेवारी बघितली तर आज पुणे विद्यापीठ, या पुणे विद्यापीठाचा किंवा विद्यापीठाचा जो निकाल आहे तो आर्ट्सचा निकाल चौसष्ट टक्के आहे आणि तुमच्या कॉलेजचा निकाल त्र्याऐंशी टक्के आहे. कॉमर्स कॉलेजला विद्यापीठाचा निकाल पस्तीस टक्के आहे, तुमच्या कॉलेजचा निकाल अठ्ठ्याण्णव टक्के आहे. आणि सायन्स विभागाचा निकाल युनिव्हर्सिटीचा पंच्याहत्तर टक्के आहे, तुमच्या कॉलेजचा निकाल चौऱ्याण्णव टक्के आहे. याचा अर्थ हा आहे की इथला शिक्षक वर्ग अतिशय कष्ट करतो, जी काही अपेक्षा अण्णांची आहे त्याची पूर्तता करतो.
आणि या सगळ्याचा लाभ इथली मुलं मुली उत्तम रीतीने घेतात आणि एक उत्तम गुणी कर्तृत्ववान मुलं मुली इथं बाहेर पडली असं चित्र या ठिकाणी बघायला मिळतं. हे झालं शिक्षणाचं. व्यक्तिमत्व घडवायचं असेल तर इतरही क्षेत्र असतात. खेळाचं क्षेत्र असेल, कलेचं क्षेत्र असेल, संस्कृतीचं क्षेत्र असेल, साहित्याचं क्षेत्र असेल. आणि मला आनंद आहे याचा प्रत्येक क्षेत्रामध्ये इथली मुलं मुली आपलं कर्तृत्व या ठिकाणी दाखवत आहेत. आणि त्यामुळं आज हे शैक्षणिक हब महाराष्ट्राचं एक अत्यंत महत्त्वाचं केंद्र झालेलं आहे. आणि त्याच्यासाठी ज्यांनी ज्यांनी मदत केली, ज्यांनी ज्यांनी कष्ट घेतले, या सगळ्या लोकांचं मी मनापासून अभिनंदन करतो.